का मग काय?
जा.
आशीर्वाद द्या.
लवकर या.
तर मित्रांनो, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवर. तर मित्रांनो, आपण ह्याच्या आधी एक ब्लॉग टाकला होता, आपण कुठेतरी जाणार आहेत, पुण्याला जाणार आहेत म्हणलं होतं. रेल्वे स्टेशनवर गेलो होतो आपण तिकीट बुक करण्यासाठी. तर तिकीट हे बुक केलं नाही आम्ही, कारण की आम्हाला तिकीट काढायचं आणि डायरेक्ट जायचं. रेल्वे विचारण्यासाठी आहे का नाही त्या तारखेला विचारण्यासाठी गेलो. तर आज आहे 31 तारीख आणि या वर्षाची 2023ची शेवटचा दिवस आहे आज. तर शेवटच्या दिवशीच आपण निघालेलो फिरायला, म्हणजे संध्याकाळी रेल्वे आहे 8 वाजता. तर मी काय काय घेतलंय सांगतो. 2 ड्रेस घेतलेत आणि मस्तपैकी 2 ड्रेस, चार्जर, गंतेल, पावडर, टायल, टोपी, सगळं म्हणजे जेवढं आपल्याला लागतं 1-2 दिवसासाठी 2 ड्रेस घेतलेले आहे. तिथं मस्तपैकी बूट फिट घालून निघालो होतो. आता परळीला जाऊया, संध्याकाळी रेल्वे आहे, दुकानावर दिवसभर काम करूया, त्याच्यानंतर निघूया पुन्हा. सी सी डिचिक डिचिक डिचिक. कसा प्रवास होतोय शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला मग निघूया. काय मी जायलो पुण्याला, मग कसं वाटायला तुला?
एकदम फर्स्ट क्लास वाटायला. लेकरू कधीच गेलं नाही, मग वाटायला की जावं, फिरून यावं, ऐस करून यावं असं वाटायला मला.
कधीच गेलं मग द्या थोडेसे पैसे दिलेत आहे ना खर्चायला, 200 रुपये. तिकटाचं ह्याचं केलंय पहिल्यांदा बुकिंग.
व्यवस्थित जा, व्यवस्थित या.
आणि काय काळजी घ्यायला पाहिजे?
काय नाही काळजी घ्यायची आता.
काय काळजी घ्यायची काम नाही ना. मी हुशार झालो का मोठा झालो?
हुशार झाला, मोठा झाला, आता लहान राहिलास तू, माझ्या डोसक्याच्या वर गेलास की.
नाही नाही, लहान आहे, लहान आहे, मग लहान आहे. तर चलाच मग आता निघूया, आईचा आशीर्वाद घेऊ. चला जाऊ का मग? काय आशीर्वाद द्या.
जा. लवकर या, व्यवस्थित जा.
जातो.
बाय.
घर बन गया हमारा, तो रहने आएंगे 2-4 दिन में. तर आता जात आहोत आपण दुकानावर.
दुकानावर?
हा.
अरे शेंबड्या, पुण्याला निघालास तू?
अरे दुकानावर निघाले आता सध्या.
हा, दुकानावर. दुकानावर संध्याकाळी जायचं काय?
हा.
हा, म्हणजे हादरी बी काढायची, इकडे पुण्याला बी जायचं, फिरायचं बी, पैसा बी कमवायचा.
खर्च आहे, खर्च आहे, पैसे काढायला लागतील की आधी.
ते खरंय, ते खरंय. तिकिटाची निघाली पाहिजे.
हा, तिकीट हे काढलंच. मग येऊ का मग?
Bye bye.
Bye bye. येतात.
येऊस तो वापस होताय सगळं.
हो हो, घर बांधतंय. जास्त उशीर झालाय, पाठी येऊन थांबलोत. बघू आता एसटी तर गेली, एक भरलेली होती त्यामुळे बसला नाही. तर इकडं काय तर नवीन व्हायले बरं का. कसं आहे वातावरण पाठीवरलं असं आहे. तर जाऊया आता. दिवसभर काम केलं मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण निघाले आहेत. थोड्याच वेळात जाऊया. रेल्वे स्टेशनला जायचं होतं, पण ते कॅन्सल झालं. अशा प्रकारे बसलो, आलो होत.
दिवसभर काम केलं, थोडंसं फिरलो, गिरायकाच्या गाडी होती सोडून आलो. तर आता दुकान बंद केलंय, चला निघूया आता. मग आपली जर्नी आता सुरुवात झालेली आहे. आता रेल्वे स्टेशनला निघायचं. प्रेम भयाचं आवरले का नाही माहित नाही, बघूया. दुकान बंद केले, मागं बॅग घेऊन आहेत तयारच. नशीब आपलं चांगलं आहे, कारण की देवासारखे मालक भेटलेत आपल्याला. ज्या दिवशी म्हणे त्या दिवशी सुट्टी हाय. चला मग, लय बडबड करू नका बाबा.
इकडून आम्ही निघालेलो आहेत आता.
हा.
ट्रेन कॅन्सल झाली, ट्रॅव्हल्सने निघालेलो आहेत.
हा.
चला मग भेटू पुण्यामध्ये.
<laughs> पेटले वाद आहे.
53 63.
तर मित्रांनो, गाडी आली आता, तर चला मग. तर मित्रांनो, थोडासा प्लॅनमध्ये चेंज झाला, तर आता बसलो ट्रॅव्हल्समध्ये. भेटूया उद्या सकाळी तुम्हाला नवीन ठिकाणी पुण्यामध्ये. तर आता निघालो, तर बसलोत मस्त. इकडं आमचे कॅमेरामॅन. <laughs> तर आता निघालोत, बसलो ट्रॅव्हल्समध्ये. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला, गुड नाईट.